मुख्यमंत्री सहाय्यता निधी मदत कक्षाच्या माध्यमातून 7 कोटींची मदत करण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक गोरगरीब रुग्णांना वैद्यकीय उपचारांसाठी आर्थिक मदत दिली जात असते. गेल्या 7 दिवसात मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षामार्फत 1873 रुग्णांना 6,99,45,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आलेली आहे.
मुलीची हृदयविकाराची शस्त्रक्रिया चांगली मुख्यमंत्रीच्या निधीतून व्यवस्थितरित्या पार पडली आहे.
आमची आर्थिक परिस्थिती नव्हती तिचे ऑपरेशन करण्यासाठी. मुख्यमंत्र्यांच्या निधीतून माझ्या मुलीला जे प्रोत्साहन मिळाले त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे.
पण तरी मुख्यमंत्री साहेबांच्या मदतीनं त्याचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे आभारी आहोत.